हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खूप खास अशी रेसिपी आणि थंडीच्या दिवसामध्येच हे जे लोणचं आहे हळदीचं ते आपण बनवतोय. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या हळदीचे लोणचे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनल नवीन असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. अगदी रुचकर, खमंग आणि खूप स्वादिष्ट असं हे कच्च्या हळदीचं लोणचं आपण बनवतोय. तर खूप गुणकारी आणि शरीरासाठी खूपच गुणकारी हे असतं. तर पाहू शकता आपण कसं काय साहित्य कसं प्रमाण आहे ते पाहणार आहोत. तर कच्ची हळद आहे ही. तर खूप मस्त असं हे भाकरीबरोबर लोणचं, चपातीबरोबर, भाताबरोबर छान असं लागतं. तर पाहू शकता अगदी मस्त मस्त असं हे हळदीचं लोणचं झालेलं आहे. आता आपण हे एका डब्यामध्ये पॅक बंद भरून ठेवणार आहे. थोडंसं मुरायला हवं, मुरल्यानंतर आपण खायला घेणार आहोत. तर पाहूया साहित्य काय काय आहे. रेसिपीला सुरुवात करूया. काय साहित्य घेतले आपण, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. तर आपण आता इथे ह्या डबा पॅक करून ठेवला आहे. आता इथे साहित्य आपण काय घेतले, हे आहे कच्ची हळद. कच्ची हळदीचे 4 ते 5 मी असे जे अद्रकसारखंही दिसतं तसंच मी 4 ते 5 असं हे घेतलेले हळदीचे. तर ते पाहू शकता की ते मी सोलून घेतलेलं आहे. सोलायच्या ह्याने ते सोलून छान असं घेतले आणि धुवायचं नाही आहे, कारण आत वरची साल निघाल्यानंतर धुवायची गरज नसते. तर चाकूच्या साहाय्याने आपण बारीक बारीक ह्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पाहू शकता, असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी ते धने, मोहरी, परत त्यानंतर बडीसोप आणि थोडंसं अद्रक, दालचिनी आणि लवंग असं प्रमाण घेतलेलं ते रोस्ट करून छान असं घेतलेलं आहे. सर्वच ओवा घेतलेला आहे आणि थोडासं अर्धा चिमटा अर्धा हे पण घेतलेलं आहे मेथीदाणे. ते सगळं रोस्ट करून मी बारीक केले मिक्सरला. आणि आता त्यानंतर एका बाउलमध्ये आपण हे सगळं जे हळदी चिरलेली हळद आहे ती एका बाउलमध्ये घेतलेली आहे. आणि आता जो हा मसाला केलेला आहे तो आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही बाहेरून विकत आणायची काही गरज नाही, घरच्या घरी छान असा मसाला बनवू शकता. तर पाहू शकता मी सर्व त्याच्यामध्ये घालून छान असं मिक्स केलं आहे. त्यानंतर सैंधव मीठ घातलेलं आहे, सैंधव मीठ घातलेलं आहे आणि एक असा अर्धा लिंबूसुद्धा, कारण आपलं लोणचं थोडंसं आहे त्यामुळं एक लिंबू अख्खा मी त्याच्यामध्ये पिळून टाकलेला आहे. त्यानंतर एक चमचा असं तेल मी गरम करायला ठेवलं. थोडं गार झाल्यानंतर तुम्ही ओतू शकता त्यात, किंवा गरम गरम ओतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण ते छानच राहतं. मग मी इथे लाल तिखट टाकून घेतलं आणि त्यानंतर आपण आता हे जे उकळलेलं तेल आहे थोडंसं गार केल्यानंतर हे टाकून घेतले, जेणेकरून छान असं मसाल्याला लागेल ते. तर खूप छान असं आपले कच्च्या हळदीचं लोणचं झालेलं आहे. लाईक करा.